श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राजा दशरथ स्त्री कसे बनले? राजा दशरथ यांच्या गर्भातून कोणाचा जन्म झाला? तर मित्रांनो, राजा दशरथ स्त्री केव्हा बनले होते आणि दशरथ रूपी स्त्रीपासून कोणत्या मुलाचा जन्म झाला होता? दक्षिण भारतातील रामायण दशरथ कथा आणि मांडवी रामायणामध्ये ही कथा आहे. त्रेतायुग चालू होते त्यावेळी राजा महाराज वनामध्ये जात असत. तसेच राजा दशरथ जंगलामध्ये गेले. त्यावेळी प्रत्येक क्षत्रिय असा नियम पाळत असे की शिकार मिळाली नाही तर तो राजा परत त्याच्या राज्यामध्ये येत नसे. याप्रमाणे त्या दिवशी राजा दशरथला सुद्धा कोणतीही शिकार मिळाली नाही आणि ते शिकारीच्या शोधात खूप दूरपर्यंत पोहोचले. खूप दिवस गेले पण एकही शिकार मिळाली नाही. एक दिवस ते थकून त्यांच्या कुटुंबाकडे परत आपल्या राज्यामध्ये जात होते. त्यांना खूप तहान लागली होती. तेव्हा त्यांना जंगलाच्या मध्ये एक सरोवर दिसले. ते सरोवर इंद्रांच्या अप्सरांना स्नान करण्यासाठी होते आणि त्यांचे रक्षण शृंगी ऋषी करत होते. शृंगी ऋषींनी त्यांच्या तेज आणि तपश्चर्येच्या बळावर त्या सरोवराची अशी स्थिती केली होती की त्या सरोवरामध्ये जोही पुरुष पाणी पेईल किंवा स्नान करेल तो लगेच स्त्रीच्या रूपामध्ये परिवर्तित होत असे. आणि त्याचवेळी महाराज दशरथ तहान लागल्यामुळे त्यांच्या घोड्याला घेऊन त्याच सरोवरात जवळ गेले आणि पाणी पिऊ लागले. तेव्हा लगेच त्यांचे शरीर परिवर्तित होऊन एका सुंदर अप्सरेप्रमाणे स्त्रीमध्ये झाले. जेव्हा ते त्या सरोवरातून बाहेर निघाले तेव्हा त्यांचे ते शरीर पाहून ते खूप दुःखी झाले आणि त्याच सरोवराजवळ बसून रडू लागले. तेव्हा त्याच जंगलामध्ये महाराज रोमपर, जे अंगदेशाचे राजे होते, ते सुद्धा शिकारीसाठी आले होते. जेव्हा त्यांची नजर सुंदर अप्सरेसमान राजा दशरथावर पडली तेव्हा ते तेथेच थांबले.
महाराज दशरथ यांनी निर्णय घेतला होता की आत्ता ते अयोध्येला जाणार नाही. जर मी अयोध्येला गेलो तर तेथे जाऊन मी काय सांगणार? लोक मला कसं ओळखतील की मी महाराज दशरथ आहे? त्यांना काय सांगणार? त्या लोकांना असं वाटेल की मीच महाराज दशरथ यांना मारलं आहे आणि मी त्यांच्या राज्यामध्ये आलो आहे. कारण मी स्त्रीच्या रूपामध्ये आहे, त्यामुळे लोक विचार करणारच नाहीत. कितीही गोष्टींचा विचार करून, भीती वाटून त्यांनी अयोध्येला न जाण्याचा निर्णय घेतला. त्यांची स्मृती पहिल्यासारखीच होती. त्यांना सगळं आठवत होतं, मी आधी काय होतो आणि यावेळी काय झालो. पण ते करणार तरी काय? ते विचार करतच होते. त्यावेळी तेथे राजा रोमपद पोहोचले आणि म्हणाले, हे सुंदरी, तू कोण आहे आणि तू या निर्जन वनामध्ये काय करत आहे? तेव्हा राजा दशरथ म्हणाले, मी कोण आहे? कोणत्या कामासाठी इथे आले आहे? मला काहीही आठवत नाही. तेव्हा रोमपद म्हणाले, हे सुंदरी, तू या वनात काय करत आहेस? तू माझ्याबरोबर महालात चल. तू परमसुंदरी आहे. तेव्हा राजा दशरथाने विचार केला की मला या राजाबरोबर जावं लागेल. जर मी गेलो नाही तर मी या जंगलात काय करू? असा विचार करून राजा दशरथ रोमपद बरोबर त्यांच्या राज्यात गेले. राजा रोमपद यांनी दशरथरूपी स्त्रीबरोबर विवाह केला. काही दिवसांनंतर त्यांनी एका मुलीला जन्म दिला. तिचं नाव त्यांनी शांता ठेवलं. इकडे अयोध्यामध्ये जेव्हा ही बातमी कळाली की खूप दिवस होऊनही राजा दशरथ परत आले नाही, राजा दशरथ यांच्या राण्या चिंता करू लागल्या. तेव्हा राणीने गुरु वशिष्ठ यांना बोलवून त्यांना सगळं सांगितलं. राण्या म्हणाल्या, हे गुरुदेव, महाराज दशरथ शिकार करण्यासाठी जंगलात गेले होते आणि आज एक वर्ष होऊन गेले आहे. महाराज दशरथ अजूनही अयोध्येला परत आले नाही. आम्हाला काळजी वाटत आहे.
गुरु वशिष्ठ महान ज्ञानी होते. त्यांनी राणीला धीर दिला आणि त्यांनी मंत्र्यांना बोलावले. मंत्र्यांमध्ये विद्वान मंत्री आर्य सुमंत होते. आर्य सुमंत यांनी गुरु वशिष्ठ यांनी राजा महाराज दशरथ यांना शोधण्यासाठी पाठवले. आर्य सुमंत सेना घेऊन महाराज दशरथ यांच्या शोधासाठी निघाले. ते राजा दशरथ यांच्या घोड्याच्या टापांना पाहत पाहत चालले होते. आर्य सुमंत तेथे पोहोचले जेथे सरोवर होते. राजा दशरथ यांच्या घोड्यांची पावले तेथे संपली. तेव्हा आर्य सुमंत विचार करू लागले की या सरोवरापासून महाराज दशरथ कोठे गेले? काही कथांमधून अशीही कथा ऐकली आहे की निर्जन जंगलामध्ये जे सरोवर असतं ते त्याला नीट पारखूनच त्यांच्यामध्ये पाय ठेवला पाहिजे, ज्याच्यामध्ये प्राणीसुद्धा असू शकतात किंवा ते सर्व शापितसुद्धा असू शकते किंवा कोणाच्या तेजामुळे काहीही होऊ शकते. त्यामुळे ते सरोवराजवळ तर गेले, पण सरोवरामध्ये पाय ठेवला नाही. त्यांनी त्यांच्या सेनेला थांबवले आणि सांगितले की कोणीही या सरोवराजवळ जाऊ नका. त्यानंतर ते तेथून पुढे निघाले. तेव्हा त्यांना तेथे एक आश्रम दिसला. त्या आश्रमामध्ये ऋषी शृंगी तपश्चर्या करत असत. आर्य सुमंत त्या आश्रमामध्ये गेले. आश्रम सरोवरापासून थोड्याच अंतरावर होता. आर्य सुमंत यांनी ऋषीला प्रणाम केला आणि म्हटले, हे ब्रह्मऋषी, काही दिवसांपूर्वी आमचे महाराज दशरथ या जंगलामध्ये आले होते. मी त्यांच्या घोड्याच्या पावलांना पाहत पाहत इथपर्यंत आलो आहे. सरोवरानंतर त्यांच्या घोड्यांचे पावलं दिसत नाही. कृपया मला या रहस्याविषयी सांगा. महाराज दशरथ आत्ता कोठे आहेत? शृंगी ऋषी यांनी त्यांच्या शक्तीने पाहिले आणि सांगितले की ज्या सरोवराजवळ तुम्ही थांबले होते ते सर्व माझ्या तपोबलामुळे त्या सरोवरामध्ये जीही पुरुष असेल त्याने स्नान केले किंवा पाणी पिले तर माझ्या तेज सेवेमुळे त्यांचे लगेच स्त्रीमध्ये रूपांतर होतं.
त्यामुळे हे महामंत्री, तुमचे दशरथ महाराज त्या सरोवरामध्ये पाणी पित असतील, त्यामुळे त्यांचे रूपांतर स्त्रीमध्ये झाले असेल. आर्य सुमंत म्हणाले, कृपया मला हे सांगा, जर ते स्त्री रूपामध्ये असतील तर यावेळी ते कोठे आहेत? आपल्या तपोबलाने ऋषी शृंगी यांनी दाखवले की अंग दशरथचे राजा रोमपद यांच्याजवळ महाराज दशरथ त्यांची राणी बनून राहत आहेत आणि त्यांनी एका मुलीला जन्म दिला आहे. त्यानंतर आर्य सुमंत ऋषी यांची आज्ञा घेऊन ते पुढे निघाले आणि अंगदेशात जाऊन पोहोचले. तेथे पोहोचल्यानंतर ते राजा रोमपद यांना भेटले आणि त्यांनी त्यांच्याविषयी आणि अयोध्येविषयी राजा रोमपद यांना सगळं सांगितलं आणि म्हणाले की, हे महाराज, माझ्या येथील राजा एका जंगलात शिकारीसाठी आले होते. त्या ठिकाणाहून आजपर्यंत ते अयोध्येला पोहोचले नाहीत. त्यामुळे मी शृंगी ऋषींच्या सांगण्यावरून येथे आलो आहे, कारण तेच राजा तुमच्या येथे एका स्त्रीच्या रूपामध्ये राहत आहे. राजा रोमपद यांना जेव्हा ही गोष्ट समजली, त्यांनी लगेच दशरथरूपी स्त्रीला बोलवले आणि म्हणाले की, हे कोण आहे ओळख. राजा दशरथने आर्य सुमंतला ओळखले आणि विचारले की, तुम्ही इथे कोणत्या कामासाठी आला आहात? तेव्हा आर्य सुमंत म्हणाले की, हे महाराज, तुमच्या अयोध्यामध्ये नसल्यामुळे तुमच्या प्रजेचे संतुलन बिघडत आहे, तुमच्या राज्याचा नाश होत आहे. दुसरे लुटारू राजा अयोध्येवर आक्रमण करू लागले आहेत. अयोध्या खूप अडचणीत सापडली आहे महाराज, त्यामुळे राजाशिवाय ते राज्य चालू शकत नाही. तेव्हा महाराज दशरथ म्हणाले, हे सुमंत, मी तर आपल्या राज्यामध्ये परत येत होतो तेव्हा रस्त्यामध्ये एक सरोवर दिसले. मी त्यामध्ये पाणी पिण्यासाठी थांबलो होतो, पण मला काय माहीत की ऋषींच्या तेजामुळे मी स्त्री होईल. मी जसं पाणी पिण्यासाठी खाली उतरलो, माझे नारीमध्ये रूपांतर झाले. आता तुम्हीच सांगा, मी असे रूप घेऊन अयोध्येला कसा येऊ शकतो?
जेव्हा मी शिकार करण्यासाठी आलो होतो तेव्हा मी पुरुषाच्या रूपामध्ये होतो, पण आज स्त्रीच्या रूपामध्ये आहे. माझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवेल? त्यामुळे मी हतबल होऊन राजा रोमपदकडे येणं योग्य समजलं. तुम्ही राजा रोमपदकडे मला तुमच्याबरोबर येण्याची आज्ञा मागितली तर मी इथून तुमच्याबरोबर येईल. आर्य सुमंत यांनी लगेच गुरु वशिष्ठ यांना बोलवले आणि त्यानंतर जाऊन राजा रोमपद यांना भेटले. महाराज, हे स्वतः राजा दशरथ आहेत, अयोध्येचे राजा आहेत आणि त्यांचं रूपांतर स्त्रीमध्ये झालं आहे. ज्यावेळी ते तुम्हाला भेटले होते त्यावेळी ते शिकार करण्यासाठी आले होते आणि चुकून स्त्री बनले. त्यामुळे त्यांना तुम्ही आता मुक्त करा. आम्ही सगळे लोक जाऊन शृंगी ऋषींकडून यांना परत पुरुष रूप देऊ. राजा रोमपद उदार विचारांचे होते. ते म्हणाले, ठीक आहे, तुम्ही यांना घेऊन जा, मी सुद्धा यांच्याबरोबर येतो. राजा रोमपद, गुरु वशिष्ठ आणि दशरथ रूपी स्त्री आणि त्यांची पूर्ण सेना ऋषींकडे गेले आणि आर्य सुमंत यांनी त्यांना प्रणाम करून म्हटले, हे ऋषीवर, हे माझे राजा, जे अयोध्या नरेश चुकीने तुमच्या सरोवरामध्ये पाणी पिण्यासाठी गेले होते आणि ते स्त्री बनले. एका राज्याच्या राजा नसल्यामुळे राज्याचं संतुलन बिघडत आहे. राज्यामध्ये असा दुष्काळ पडला आहे की राजाशिवाय काहीही होऊ शकत नाही. त्यामुळे हे मुनिवर, यांना परत पुरुषाच्या रूपामध्ये आणा. तेव्हा शृंगी ऋषी म्हणाले, हे महाराज, जर मी तुम्हाला तुमचे पुरुष रूप दिले नाही तर सगळ्यात मोठा पापी मीच समजला जाईल. ज्या राज्यांमध्ये प्रजा खूप दुःखी असेल, राज्याचे संतुलन बिघडत असेल, त्या देशाचा राजा कोणत्याही अडचणीत असेल, अशावेळी मी त्याची मदत करू शकत नसेल तर मला पूर्ण पाप लागेल. त्यामुळे हे राजन, मी तुम्हाला तुमचं पुरुष रूप परत देत आहे. आणि त्यांनी त्यांच्या मंत्र्यांनी दशरथ राजावर पाण्याचे काही शिंतोडे टाकले.
त्याचवेळी लगेच राजा दशरथ यांचे पुरुष रूपामध्ये आले. राजा दशरथ यांनी शृंगी ऋषींना प्रणाम केला आणि सगळे मंत्री परत जाऊ लागले. राजा रोमपद म्हटले, हे महाराज, तुमच्या 3 राणी आहेत, पण तुम्हाला मुलगी नाही, त्यामुळे तुम्ही ही कन्या तुमच्याबरोबर घेऊन जा आणि तिचं तसंच पालन पोषण करा, ज्याप्रमाणे एका मुलाचं पालन पोषण लोक करतात. काही लोक म्हणतात की महाराज दशरथ यांची जी मुलगी होती तिचा जन्म कौशल्याच्या गर्भातून झाला होता, पण श्रीरामचरित्र मानसमध्ये लिहिलं आहे की दशरथाच्या अंशापासून कोणतंही मूल जन्माला आलं नाही. जेव्हा रावण ब्रह्माजींकडे वरदान मागत होता तेव्हा त्याने असं सुद्धा वरदान मागितलं होतं की राजा दशरथ यांच्या अंशापासून कोणतेही मूल जन्माला येऊ नये. त्यामुळे ब्रह्मदेव मला असेही वरदान द्या. त्यामुळे ब्रह्मदेवांच्या वरदानानुसार राजा दशरथ यांच्या अंशापासून कोणतेही मूल जन्माला आलं नाही. अशा प्रकारे राजा दशरथ यांचं पुरुष रूप परत मिळालं आणि परत आनंदाने ते आपल्या राज्याकडे जाऊन राज करू लागले. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.